मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणारा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय मोफत कायदेशीर सल्ला, अर्थात फ्री legal एड. लोकांना फ्री legal एड म्हटल्यानंतर बऱ्यापैकी त्यांना वाटतं क्या बात आहे, असं पण असतं. तर प्रत्येकाच्या माहितीकरता जे डाऊन ट्रोडन आहेत, ज्यांना गरज आहे, अशा असुरक्षित आणि दुर्लक्षित गटांसाठी आपल्या भारतामध्ये खास करून सोय आहे. म्हणजे कायदेशीर मदत म्हणजेच वकील परवडत नसलेल्या व्यक्तींना सल्ला आणि प्रतिनिधित्वासाठी मोफत कायदेशीर सेवांची तरतूद. म्हणजे न्यायालयामध्ये त्यांची बाजू पण व्यवस्थितरित्या मांडली गेली पाहिजे हे सुनिश्चित केलं जातं. कारण ते स्वतः स्वतःला डिफेंड करण्याकरता वकील त्यांना परवडत नाही आणि ते नॅव्हिगेट करू शकणार नाही, त्यांची बाजूच कोणी मांडू शकणार नाही. कायदेशीर मदत बहुतेकदा सरकारी अनुदानित कार्यक्रम असतो किंवा ना नफा ना तोटा या बेसिसवरती काही संस्था त्या गोष्टी प्रोव्हाइड करतात फ्री legal एड, किंवा स्वयंसेवक वकील ज्यांना असं वाटतं की नाही आपण समाजाकरता आम्हाला वकिली करायची आहे, ते अगदी अल्प दरामध्ये कायदेशीर सेवा उपलब्ध करतात. आता ही कायदेशीर मदत दिवाणी किंवा फौजदारी खटल्यांमध्ये विविध कायदेशीर बाबींसाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. आता भारतात विशेषतः राष्ट्रीय कायदेशीर सेवा प्राधिकरण आहे, नालसा म्हणतो आपण, आणि कायदेशीर सेवा प्राधिकरण आहे याच्या कायद्यानुसार अनेक गट कायदेशीर त्या फ्री legal एड करता, कायदेशीर सल्ल्याकरता, मोफत कायदेशीर सल्ल्याकरता पात्र आहेत. ते कोणते? तर पहिली जी काय म्हणतात त्याला तो गट आहे तो आहे अनुसूचित जाती आणि जमाती, शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब यांना फ्री legal एड उपलब्ध होते. त्यानंतर महिला आणि मुले, म्हणजे कोणत्याही महिला असतील, कुठच्याही वयोगटातील महिला असतील किंवा मायनर मुले ते असतील, त्यांना कायदेशीर मोफत सल्ला किंवा वकील मिळू शकतो. त्यानंतर तस्करी किंवा आपण म्हणतो ना भिकारी, या भिकारी लोकांनी समजा काही अपंगत्व आणलं, अशांचे जे बळी आहेत, असे जी काही मंडळी आहेत त्यांच्याकरताच.
म्हणजे कोणाला तरी कुठेतरी बंगालमधनं पकडून इकडे आणलेलं आहे आणि डांबलेलं आहे त्या मुलीला. आता तिला समजा प्रॉस्टिट्यूशन करताना पकडलं, तिची केस कोण लढणार? तर त्याकरताचा भाग. किंवा मानसिक आणि शारीरिक अपंगत्व असलेले कोणीही व्यक्ती, त्यांच्याकरता फ्री legal एड. किंवा ज्याला आपण नॅचरल कॅलॅमिटी म्हणतो, हिंसाचार आहे, पूर, दुष्काळ, भूकंप अशा अपघातग्रस्त किंवा आपदग्रस्त लोक जे आहेत, यांनी प्रभावित झालेले लोक आहेत, त्यांच्याकरता फ्री legal एड येतो. किंवा औद्योगिक कामगारांकरता फ्री legal एड उपलब्ध होतो. किंवा मनोरुग्णालयांमध्ये असणारे किंवा खास करून तुरुंगात असणारे, त्या तुरुंगामध्ये किंवा बाल सुधारगृहामध्ये जे खितपत पडलेले, ज्यांना कोण वालीच नाही, असेच खितपत पडतात आणि त्यांना अंडर ट्रायल्स लोकांना बऱ्यापैकी अशा फ्री legal एडच्या साह्यातनंच ते मोकळा श्वास घेऊ शकतात. आता या व्यतिरिक्त शेवटचा कोण असेल तर ज्यांचं वार्षिक उत्पन्न एका विशिष्ट मर्यादेच्या खाली असेल. हे न्यायालयाच्या प्रमाणे ती पातळी बदलते, म्हणजे बहुतेक न्यायालयांसाठी 1 लाख रुपयांपेक्षा वार्षिक उत्पन्न ज्याचं कमी आहे त्यांना फ्री legal एड मिळते. आणि सुप्रीम कोर्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालयासाठी 5 लाखापेक्षा ज्याचं उत्पन्न कमी आहे त्याला फ्री legal एड उपलब्ध होत असतं. मित्रांनो, फ्री legal एड याकरता अर्ज करावा लागतो, ज्या संबंधित व्यक्तीला त्या न्यायालयामध्ये अर्ज करावा लागतो आणि न्यायालय त्यांच्याकडे जे जे वकील ज्यांनी एनरोल केलेले आहे, आम्ही फ्री legal एड करता उपलब्ध असणारे वकील आहोत, ते त्यांना त्या गोष्टी करता किंवा त्या व्यक्तीकरता नियुक्त करतात. मला असं वाटतं कमी शब्दामध्ये फ्री legal एड म्हणजे कायदेशीर मोफत सल्ला किंवा मदत या संदर्भात आजची मी माहिती दिली. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.